डॉ.जे.जे. मगदूम इंजिनिअरिंगला NBA मानांकन. जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे. मगदूम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला National Board of Accreditation NBA, नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखांसाठी मानांकन प्राप्त झालं आहे. हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करते, अशी माहिती ट्रस्टचे chairman Dr. Vijay Magdum, vice chairperson Dr. Sonali Magdum यांनी दिली. 2022ला नॅककडून ए ग्रेड मान्यता, 2023ला UGC स्वायत्तता, 2022 व 2025 सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठच्या शैक्षणिक तपासणीत A+ grade आणि 2025ला NBA मानांकन. गेल्या 4 वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयाने गरुड भरारी घेतली आहे. NBAमुळे अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयाने पूर्ण केली आहे. राष्ट्रीय मूल्यांकन समितीने महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक 28 फेब्रुवारी 1 व 2 मार्च 2025 रोजी भेट दिली होती. सात सदस्यांच्या कमिटीने भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारे शिक्षण, महाविद्यालयीन सोयीसुविधा, विद्यार्थी, फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक यांची भेट, विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा, विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम, विद्यार्थी व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प, पेटंट या सर्व गोष्टीचे मूल्यांकन करून महाविद्यालयास 3 वर्षासाठी NBA मानांकन बहाल करण्यात आलं. नॅक, ॲटोनॉमी व आता NBA मानांकन ही आमच्या गुणवत्ता नाविन्यपूर्ण शिक्षण ध्येयाची साक्ष आहे, असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन डॉ. विजयराज मगदूम यांनी काढले. स्वायत्तता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योग योग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे. NBA मानांकन यामध्ये अधिक भर घालते, असे मत ॲडव्होकेट डॉ. सोनाली मगदूम, उपाध्यक्ष यांनी व्यक्त केले. 2021 पासूनच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी, शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात. आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे कॅम्पस डायरेक्टर डॉ. सुनील आडमुठे यांनी सांगितलं. NBA मानांकन हे फक्त मानांकन नाही, तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे, असे मत प्राचार्य डॉ. गोपाल मुलगुंद यांनी व्यक्त केले. संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉ. विजय मगदूम यांनी कॅम्पस डायरेक्टर, प्राचार्य, NBA coordinator doctor Shubhangi Patil, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचंही अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.